नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव MIDC police station हद्दीत आंबी, तालुका मावळ येथील कंजारभाट वस्तीतील ओढ्यालगत 1 लाख रुपये किमतीचे हातभट्टी तयार करण्याकरिता लागणारे गुळ मिश्रित कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल रमेश घुले यांनी केलेल्या कारवाईत आंबी या ठिकाणी एका महिलेने बेकायदेशीररित्या तिच्या कब्जात गावठी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता गुळ मिश्रित कच्चे रसायन 2000 लिटर क्षमतेच्या टाकीमध्ये भिजत घातलेले मिळून आले. पोलिसांची चाहूल लागताच सदर महिला पळून गेली आहे. पोलिसांनी हे 1 लाख रुपये किमतीचे रसायन नष्ट केले आहे. या महिलेविरोधात पोलीस शिपाई रमेश घुले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार मरागचे पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.